बेकायदेशीर तलवार बनवणे पडले महागात, 9 तलवारी हस्तगत, कोपरगावात खळबळ. कोपरगाव शहरातील खडकी या ठिकाणी राणी पवार यांच्या घराच्या पत्र्याच्या शेडमागे बेकायदेशीररित्या हत्यार बनवणे व जवळ बाळगणे हे निदर्शनास आले असून याबाबत कोपरगाव शहरात उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. याबाबत थोडक्यात माहिती अशी की शहरातील खडकी या ठिकाणी दिनांक 28 जुलै रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार टाकलेल्या छाप्यामध्ये राणी पवार यांच्या घराच्या पाठीमागील पत्र्याच्या शेडमागे अनधिकृतपणे तलवार बनवणे आढळून आल्याने तसेच यात विशेष म्हणजे 9 तलवारी तसेच त्यासाठी लागणारे साहित्य असा एकूण 18,900 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून याबाबत शहर पोलीस ठाण्यामध्ये आरोपी किरण सोळसे व बक्या उर्फ महेश म्हस्के यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत. दरम्यान कोपरगाव शहरातील खडकीसारख्या छोट्याशा ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात अवैधरित्या हत्यारे बनवणे सोपी गोष्ट नसून यामागील खरा सूत्रधार कोण आहे त्या नावाची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. मात्र खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासन त्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. या गंभीर विषयाचा छडा लावावा अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून होत आहे.